ज्ञानेश्वर महाराज की जय. मोरेश्वर महिपती महाराज की जय.
या ठिकाणी आदरणीय ठेंगे साहेबांच्या शुभ हस्ते श्रीराम मूर्तीचं पूजन आणि पुष्पमाला अर्पण केलेली आहे. आदरणीय बाबा महाराज मुसमाडे यांना विनंती आहे की आपण आदरणीय ठेंगे साहेब यांचा या ठिकाणी हार घालून आणि श्रीफळ त्यांना प्रदान करावा, ही मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने विनंती. वारकरी लखनदादा इकडे या थोडं. या बाजूला या, पटकन या. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
मोरेश्वर महिपती महाराज की जय.
महाराज की जय.
धन्यवाद.